आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी विश्वजीत. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. विम्बल्डन 2025चा महिला एकेरीच्या अंतिम सामन्यात पोलंडच्या इगा स्विएटेकनं ऐतिहासिक विजय मिळवला. तिनं अमेरिकेच्या अमांडा ॲनिसिमोवाचा अवघ्या 57 मिनिटात एकतर्फी पराभव करत आपलं पहिलं विम्बल्डन जेतेपदक पटकावलं. विम्बल्डन 2025मध्ये जागतिक क्रमवारीत अव्वल स्थानावर असलेला इटलीचा जॅनिक सिन्नर आज संध्याकाळी ऑल इंग्लंड क्लबमध्ये पुरुष एकेरीच्या अंतिम फेरीत दोन वेळा गतविजेता असलेल्या स्पेनच्या कार्लोस अल्कारासशी सामना करेल. हा सामना भारतीय प्रमाण वेळेनुसार रात्री 8:30 वाजता सुरू होणार आहे. फिफा क्लब वर्ल्ड कप 2025च्या अंतिम फेरीत चेल्सी आणि पॅरिस सेंट जर्मन यांच्यात सामना रंगणार आहे. आज रात्री अमेरिकेतील न्यू जर्सी येथील मेटलाईफ स्टेडियमवर हा सामना खेळला जाईल. दोन्ही संघ यापूर्वी UEFA champions लीगच्या लढतीत आमनेसामने आले असले तरी देखील क्लब वर्ल्ड कप स्टेजवरील हा त्यांचा पहिला सामना आहे. दोन वेळी युरोपियन चॅम्पियन असलेल्या चेल्सीनं 2021मध्ये एकदा फिफा क्लब वर्ल्ड कप जिंकला होता आणि 2012मध्ये उपविजेता ठरला होता. अँडरसन तेंडुलकर ट्रॉफीच्या तिसऱ्या कसोटी सामन्याच्या चौथ्या दिवशी इंग्लंड भारताविरुद्ध त्यांचा दुसरा डाव पुन्हा सुरू करणार आहे. काल तिसऱ्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा इंग्लंडनं बिनबाद 2 धावा केल्या होत्या. आता त्यांच्याकडे 2 धावांची आघाडी आहे. त्याआधी भारताचा पहिला डाव 387 धावांवर संपला आणि इंग्लंडच्या पहिल्या डावातील 387 धावांची बरोबरी झाली. 5 सामन्यांची ही कसोटी मालिका सध्या 1-1 अशी बरोबरीत आहे. यजमान टीम इंग्लंडनं वुमन्स T20 मालिकेचा शेवट गोड केला. पाचव्या सामन्यात इंग्लंडनं टीम इंडियावर 5 विकेट्सनं मात केली. टीम इंडिया इंग्लंडला विजयासाठी 168 धावांचं आव्हान दिलं होतं. इंग्लंडला सामना जिंकण्यासाठी शेवटच्या ओव्हरमध्ये 6 धावांची गरज होती. या सामन्यासह इंग्लंडनं मालिकेतील दुसरा विजय मिळवला. मात्र त्यानंतरही टीम इंडियानं ही मालिका 3-2 अशा फरकानं आपल्या नावावर केली. भारतीय क्रिकेट संघातून बराच काळ बाहेर असलेला अनुभवी फलंदाज अजिंक्य रहाणेनं अजूनही पुनरागमनाची आशा सोडलेली नाहीये. भारतासाठी कसोटी खेळण्याची इच्छा आहे असं विधान रहाणेनं केलंय. त्याचं हे विधान सध्या चांगलंच व्हायरल होत आहे. क्रिकेटमध्ये इटलीनं प्रथमच ICC पुरुष T20 विश्वचषकासाठी पात्रता मिळवली. इटलीसोबत नेदरलँड्सने पुढील वर्षी भारत आणि श्रीलंकेत होणाऱ्या या स्पर्धेसाठी पात्रता मिळवली. स्वित्झर्लंडमधील हेग येथे होणाऱ्या ICC पुरुष T20 विश्वचषक 2026च्या युरोप पात्रता फेरीत दिवसाच्या दोन महत्त्वाच्या सामन्यांपैकी एकात दोनही संघ आमने सामने आले.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सिंथेटिक ट्रॅकवर शनिवारी झालेल्या इंडियन ओपन ॲथलेटिक्स स्पर्धेत महाराष्ट्रानं 6 सुवर्णपदकं जिंकत दमदार यश संपादन केलं. त्यात ठाण्याच्या हर्ष राऊतनं 100 मीटरची शर्यत जिंकून वेगवान धावपटूचा मान मिळवला. महिलांच्या 100 मीटर शर्यतीत मूळची छत्रपती संभाजीनगरची मात्र येथे रिलायन्सतर्फे धावणाऱ्या साक्षी चव्हाणनं बाजी मारली. महाराष्ट्राच्या काही खेळाडूंनी आर्मी, रिलायन्स, JSWचे प्रतिनिधित्व करताना यश संपादित केलं. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.